तू का रडतो मग?
वाटतंय
कशाच कशाच भ्या वाटतं तुला?
पृथ्वी संपणार आहे मला.
मग पृथ्वी संपल्यावर तू एकटा संपणार आहे का सगळे संपणार आहेत? होय.
लय वाटतंय मला.
हा कोण आहे? पियुष. आणि हा पियुष रडत होता. पियुष का रडत होता रे?
पृथ्वी संपणार आहे म्हणून.
पृथ्वी संपणार आहे म्हणून. अरे बापरे, तुम्हाला नाही का रे कोणाला भीती वाटली? पृथ्वी संपणार आहे म्हणून तुम्हाला रडायला नाही आलं कुणाला? पण पियुषला रडायला आलं. का रडायला आलं?
पृथ्वी संपणार आहे म्हणून.
पृथ्वी संपणार आहे म्हणून त्याला रडायला आलं. आणि त्याला तुला कोणी सांगितलं होतं पृथ्वी संपणार आहे म्हणून?
श्रेया.
श्रेया, तुला कसं कळलं ग पृथ्वी संपणार आहे म्हणून?
बातमीमधनं.
बातमीमधून कळलं होय. म्हणजे श्रेयाने कुठंतरी बातमी ऐकली आणि श्रेयाने याला सांगितलं पृथ्वी संपणार आहे म्हणून. आणि मग श्रेयाने हा रडत असताना त्याला सांगितलं पण की रडू नको. काय म्हणली तू? रडू नको. काय देते म्हणली?
चॉकलेट.
चॉकलेट देते म्हणली, कॅडबरी देते म्हणली. आणि त्यानं रडायचं थांबवलं पण काल. पण आता ती दिलेला शब्द तिने होता, मी तुला चा चॉकलेट देते किंवा काय बिस्किट देते खायला, पण ती घेऊन पण आली. चला आज आपण श्रेयाने आणलेलं जे बिस्किटचा पुडा आहे तो बिस्किटचा पुडा पियुषला देऊयात. दे. पहा, श्रेयानेच बातमी दिली आणि श्रेयानेच बातमी दिल्यानंतर श्रेयाने दिलेला शब्द पण पाळला. शब्द काय पाळला? की बिस्किट देईन मी तुला, रडू नको म्हणून. श्रेयाने तिच्या पद्धतीनं त्याचं रडणं थांबवलेलं होतं. पण पृथ्वी संपणार आहे ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे? खरी आहे.
खोटी.
खोटी आहे.
खाली.
म्हणजे कोणी खरी म्हणतंय, कोणी खोटी म्हणतंय, पण पृथ्वी संपू शकते. काय पियुष? पृथ्वी संपणार आहे, पृथ्वीचा विनाश होणार आहे. मग या पृथ्वीचा विनाश होणार असेल तर तो काय उद्या होणार आहे का लगेच, का परवा होणार आहे, का ऑगस्ट महिन्यामध्ये होणार आहे? नाही, तो होणार आहे, त्याला बरीच वर्ष लागतील. पण जर पृथ्वी संपणार असेल, पृथ्वीचा विनाश होणार असेल, तर पृथ्वीचा विनाश थांबवण्याची जबाबदारी कुणाची आहे?
आपली.
आपली आहे. बरोबर आहे की नाही? आपली पृथ्वी आहे. पृथ्वीला आपण काय म्हणतो? माता म्हणतो पृथ्वीला. पृथ्वी आपली माता आहे आणि ती जर संपणार असेल, तिचा जर विनाश होणार असेल, तर तो थांबवण्याची जबाबदारी ही आपणा सर्वांची आहे. त्यामुळे पृथ्वी जरी संपणार असली पियुष, तरी काय घाबरायचं नाही, रडायचं नाही. आपल्याला संपणारी पृथ्वी आहे, विनाश होणारी पृथ्वी आहे, तिचा विनाश थांबवण्याचं काम करायचं आहे. आणि थांबवण्यासाठी आपल्याला काय करायचं ते आपण पाहू. पण विनाश का होतोय, पृथ्वी का संपू शकते, हे सुद्धा आपल्याला माहिती असलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? हा पियुष आहे, हा पियुष रडत होता.
पण तुम्हाला माहिती आहे का पियुषचा गेल्या वर्षी वाढदिवस झाला, बरोबर आहे? पियुषचा वाढदिवस झाला, त्या वाढदिवसाला काय केलं रे त्यांनी शाळेत? कोणती गोष्ट केली होती? झाड लावलं होतं, बरोबर आहे की नाही? पियुषनं गेल्या वर्षी त्याच्या वाढदिवसाला आपल्या शाळेमध्ये चिंचेचं झाड लावलं होतं त्या ठिकाणी आहे, बरोबर आहे? तो त्याच्या पप्पांना मम्मीला घेऊन आला आणि वाढदिवस झाड लावून साजरा केला. म्हणजे हा रडणारा पियुष आहे ना, हा असाच रडत नाही, तो विचार करतोय, त्याला काळजी वाटते. आणि जी मुलं विचार करतात ना, ती मुलं पुढे जाऊन कोणीतरी मोठी होत असतात. पहा, इयत्ता पहिलीमध्ये असतानाच हा पियुष स्वतःच्या मनानं गोष्ट तयार करतो, ती गोष्ट तयार करून तुम्हाला सांगतो, बरोबर आहे की नाही? आता माझा सांगण्याचा मुद्दा जो आहे, पियुष म्हणत होता पृथ्वी संपणार आहे म्हणून मला भीती वाटते, म्हणून मी रडतोय. तर खरंच पृथ्वी संपणार आहे, संपू शकते, पृथ्वीचा नाश होऊ शकतो. कशामुळे होऊ शकतो? आपण या ठिकाणी कुठं बसलोय आता? पृथ्वीवर बसलोय, पण म्हणजे कुठं? वर्गात बसलोय का बाहेर झाडाखाली बसलोय? आपण कुठं बसलोय? झाडाखाली बसलोय. आपण पलीकडे तिकडे उन्हात का बसलो नाही बरं? ऊन लागल, त्याचा आपल्याला त्रास होईल. पण झाडाखाली मात्र आपल्याला एकदम असं एसी लावल्यासारखं वाटतंय की नाही? थंडगार वाटतंय. तर ह्या अशी झाडं या पृथ्वीवर अनेक झाडं आहेत, त्या झाडांमुळं पृथ्वीवर गारवा निर्माण झालेला आहे, पृथ्वीचं सौंदर्य वाढलेलं आहे. आपण फिरायला जाताना सुद्धा डोंगरांमध्ये फिरायला जातो, झाडं पाहतो, झाडं बघितलं की आपल्याला बरं वाटतं. मग ही जी झाडं आहेत, ही झाडं जर पृथ्वीवर राहिली, जंगलं जर पृथ्वीवर राहिली तर पृथ्वीचं सौंदर्य वाढणार आहे, त्याबरोबर पृथ्वी सुरक्षित सुद्धा राहणार आहे. झाडांमुळे काय काय होतं माहिती का तुम्हाला?
सावली मिळते.
सावली मिळते, पाऊस पडतो झाडांमुळं, झाडांमुळं पाऊस पडतो. पण आता काय झालंय, आपल्या लोकांनी काय केलंय, झाडं तोडायला सुरुवात केली. सगळ्या लोकांनी काय सुरुवात केली? झाडं तोडायला सुरुवात केली. कोणी घर बांधण्यासाठी झाडं तोडतंय, कोणी शेती करण्यासाठी झाडं तोडतंय, कोणी कंपन्या उभा करण्यासाठी झाडं तोडतंय. जंगलच्या जंगल नष्ट करायला सुरुवात केलेली आहे. शहरामध्ये जर आपण पाहिलं, पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी लोकांना राहायला जागा नाही. या लोकांनी काय केली, डोंगर भागामधली झाडं तोडायला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी घरं उभा करायला सुरुवात केली. म्हणजे लोक झाडं तोडायला लागलेत, त्यामुळं सगळं तापमान वाढत चाललंय, पृथ्वीचं तापमान वाढत चाललंय. आणि मग या झाडं तोडण्यामुळं पृथ्वीचा विनाश जवळ येत चाललाय. पृथ्वी संपल का काय अशी भीती वाटते. म्हणून झाडं तोडली पाहिजेत का?
नाही तोडली पाहिजेत झाडं. झाडं न तोडता झाडं लावली पाहिजेत. आणि फक्त झाडं लावून भागणार आहे का? नाही, झाडं जगवली सुद्धा पाहिजेत. कारण झाडं जगवली, झाडं मोठी झाली तर त्यांचा उपयोग आहे. नाहीतर दरवर्षी त्याच खड्ड्यामध्ये झाड लावायचं आणि पुन्हा त्याची काळजी घ्यायची नाही, पुढच्या वर्षी परत झाड त्याच खड्ड्यात लावायचं, असं केलं तर झाडं येतील का? तसं जर आपण केलं असतं तर आपल्या शाळेच्या या परिसरामध्ये एवढी झाडं दिसतायत, ही झाडं दिसली असती का आपल्याला? नाही. आणि मग आता उन्हाच्या वेळेला आपल्याला असं सावलीला बसायला मिळालं असतं का? नाही. म्हणून झाडं लावणं खूप महत्वाचं आहे. एक गीतकार आहेत पा, विलास जैतापकर म्हणून, ते त्यांच्या एका गीतामध्ये म्हणतात, हा नाश थांबवा भूमातेचे तन मन जळते आहे, हा नाश थांबवा भूमातेचे तन मन जळते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. ही वसुंधरा म्हणजे ही पृथ्वी. ही पृथ्वी रडते, तिचं तनमन जळतंय. का रडते? तर वेगवेगळी कारण त्यांनी या गाण्यामध्ये सांगितलेत. त्यामधलं एक कारण अजून त्यांनी सांगितलं, जसं आपण झाडांचं म्हटलं तसं जनसंख्या. जनसंख्या म्हणजे काय? लोकसंख्या. आपल्या देशाची लोकसंख्या वाढत चालली आहे. फक्त देशाचीच नाही तर जगाची लोकसंख्या वाढत चालली. आणि मग ही लोकसंख्या वाढल्यामुळे काय होतं? लोक वाढली आणि मग निसर्गामधून मिळणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचा वापर सुद्धा वाढला आणि त्या गोष्टीचा वापर वाढल्यामुळे त्याच्यावर ताण यायला लागला. म्हणजे काय, नदीचं पाणी असल किंवा इतर काही खनिज संपत्ती असल किंवा पेट्रोल डिझेल सारखे काही इंधन असतात, त्या सगळ्यांचाच वापर वाढलेला आहे. आणि तो वापर वाढल्यामुळं तो ताण या सगळ्या साधन संपत्तीवर येतोय आणि हे सुद्धा एक विनाशाचं कारण आहे. म्हणजे अजून काय होतं रे यांनी? प्रदूषण वाढलंय पहा. प्रदूषण कशा कशाचं होतं? हवेचं प्रदूषण होतं. हवेचं प्रदूषण कशामुळे होतं माहिती का? हवेचं प्रदूषण होण्याचं कारण म्हणजे ही जी वाहनं आहेत, रस्त्यानं चालणारी वाहनं, एवढी वाहनांची गर्दी वाढली आहे. तुम्ही जर शहरांमध्ये गेला तर ट्रॅफिक जाम होतं आणि सगळीकडे धूरच धूर होतो. मग ते डिझेल असेल, पेट्रोल असेल, त्याच्या ज्वलनामुळं कार्बन डायऑक्साईड वायू वायू तयार होतो आणि तो कार्बन डायऑक्साईड वायू हवेमध्ये सगळीकडे पसरतो. ऑक्सिजनचं प्रमाण त्याच्यामुळे कमी होतं आणि मग आपल्याला शहरामध्ये गुदमरल्यासारखं वाटतं. आपण जंगलांमध्ये गेलो की आपल्याला कसं एकदम प्रसन्न वाटतं, झाडाखाली बसलं की प्रसन्न वाटतं. पण प्रदूषणामुळं या सगळ्या गोष्टी होत आहेत. म्हणून हे प्रदूषण सुद्धा आपल्याला थांबवलं पाहिजे. म्हणजे पृथ्वी वाचवायची म्हणजे फक्त झाडं लावून भागणार नाही, तर होणारं प्रदूषण आहे ते प्रदूषण थांबवावं लागणार आहे. अजून आपल्याला पाण्याची खूप गरज असते पहा. पाणी आपण पाणी कुठून कुठून मिळतं आपल्याला? नदीमधून पाणी मिळतं, विहिरीमधून पाणी मिळतं, तलावामधून पाणी मिळतं, पण ते पाणी सुद्धा कसं असलं पाहिजे रे? चांगलं असलं पाहिजे, म्हणजे स्वच्छ असलं पाहिजे. तुम्हाला जर ओढ्याला पाठवलं, नदीवर पाठवलं, एखाद्या अं, धार्मिक तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी तुम्ही नदीवर गेलात, तुम्हाला तहान लागली, पाणी प्यायचं म्हटलं तुम्ही काय करता रे? काय करता पाणी प्यायचं म्हटल्यावर? तुम्ही त्या नदीतलं पाणी पिता का? नाही पित. तुम्ही पप्पांना किंवा मम्मींना काय म्हणतात, मला तहान लागली, आणि पप्पा मम्मी लगेच दुकानामध्ये जातात आणि पाण्याची बॉटल घेऊन येतात आणि तुम्हाला ते शुद्ध पाणी प्यायला देतात. पण नदीचं पाणी पिता का तुम्ही? का पित नाही रे?
कारण नदीत कुठलं पण घाण वाहून आलेलं.
नदीत घाण वाहून आलेली असते. घाण कोणी केलेली असती?
आपण
आपणच केलेली असते घाण. नदीमध्ये अं, आंघोळ्या करणं ही तर एकदम साधारण गोष्ट झाली, पण नदीमध्ये केर कचरा टाकणं, त्यानंतर नदीमध्ये जनावर धुणं, किंवा गावामधली जी गटार आहेत, शहरांमधली गटार आहेत, त्या गटारीचं पाणी कुठे नेऊन सोडलेलं असतंय? नदीमध्ये. म्हणजे नदीचं पाणी प्रदूषित झालेलं आहे. म्हणजे नदीचं पाणी घाण बनवण्याचं काम कोणी केलंय? आपण केलंय. पण तुम्ही रानामध्ये पहा, तुम्ही सगळी शेतकऱ्याची मुलं आहात. तुम्ही रानामध्ये तुमचे पप्पा अं, तिथं मकाला किंवा ऊसाला पाणी देण्याचं काम करत असतात. विहिरीचं पाणी मोटर चालू करून ते ऊसाला देत असतात किंवा मकाला पाणी देत असतात. त्यावेळेस ते काय बिस्लरीची बॉटल घेऊन जातात का रे? नाही. त्यांना तहान लागलं की काय करतात? त्या विहिरीचं पाणी पितात. नदीचं पाणी पित नाही तुम्ही, पण तुम्ही विहिरीचं पाणी पिता. का पिता बरं विहिरीचं पाणी?
विहिरीत विहीर खोल असते, पण विहिरीत आपण काय नाही टाकत.
आपण काही टाकत नाही. म्हणजे विहिरीचं पाणी शुद्ध पाणी असतंय, ते घाण गेलेली नसते त्या पाण्यामध्ये. आपण ते पाणी पितो, पण नदीचं पाणी पित नाही. नदीचं पाणी का पित नाही आपण? तर ते आपण खराब केलेलं असतं. मग नदीच्या पाण्याचं प्रदूषण सुद्धा आपल्याला थांबवलं पाहिजे. पाठीमागे एक सर्वे आला होता पा, त्या सर्वेमध्ये जवळजवळ भारतामधल्या दीडशे नद्यांचं पाणी हे पिण्यायोग्य नाही किंवा आंघोळ करण्यासारखं सुद्धा नाही असं सांगितलं होतं. किती नद्यांचं? दीडशे. आणि त्या दीडशे मधल्या काहीतरी पंचावन्न नद्या आपल्या महाराष्ट्रामधल्या आहेत. म्हणजे किती मोठं प्रदूषण केलंय आपण नद्यांचं. नद्यांचं प्रदूषण आपण करतो. आपली लोक म्हणतात नदीमध्ये आंघोळ केल्यावर पाप धुवून जातं. अरे आपल्या अंगावरचा मळ धुवून जातो. तो मळ, ती घाण आणि वेगवेगळ्या प्रकारचा कचरा ज्या नदीच्या पाण्यानं पाप धुवून जातं म्हणतो, त्या नदीमध्ये मिसळतोय आपण. आपण नदीला गंगा मैया म्हणतो, पण तिचंच प्रदूषण करून टाकलंय. आणि मग जर नदीचं प्रदूषण वाढलं, नदीचं पाणी खराब झालं, तर भविष्यामध्ये आपल्याला प्यायला पाणी सुद्धा मिळणार नाही. याला जबाबदार कोण राहणार आहे?
आपणच जबाबदार आहोत. मग हे प्रदूषण थांबवावं लागणार आहे. पृथ्वी संपणार आहे अशी एकाएकी संपणार नाही. झाडं तोडली जात आहेत, ते थांबवलं पाहिजे, झाडं लावली पाहिजे, हवेचं प्रदूषण थांबवलं पाहिजे. तुम्ही म्हणताल मग डिझेल पेट्रोल नाही टाकलं तर मग गाड्या कशा चालवायच्या? आता इलेक्ट्रिक गाड्या आलेल्या आहेत किंवा लाईट तयार करण्यासाठी, वीज तयार करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे सोलर प्लांट आपण पाहतो. आपल्या भागामध्ये इकडं परिटवाडी जवळ एक सोलर प्लांट झालाय बघा, किंवा अजून काही ठिकाणी सोलर प्लांटची कामं चालू आहेत. त्यामधून वीज निर्मिती केली जाते. म्हणजे सूर्याच्या उष्णतेपासून, सूर्याच्या उन्हापासून वीज तयार केली जाते. अशा प्रकारची वीज वापरली पाहिजे. किंवा पाण्यापासून वीज तयार केली जाते. किंवा तुम्ही कधी फिरायला गेला डोंगरावर असे पंखे फिरताना दिसतात बघा, पंखे, काय म्हणतात त्या पंख्यांना? पवनचक्की, बरोबर आहे की नाही? मग ती पवनचक्की जी आहे ती पवनचक्की सुद्धा वीज निर्माण करायचं काम करते. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्रोतांचा आपल्याला वापर करावा लागणार आहे आणि जे ज्यापासून प्रदूषण होतंय ते आपल्याला थांबवावं लागणार आहे. म्हणजे आपल्याला हवेचं प्रदूषण थांबवता येईल, पाण्याचं प्रदूषण थांबवता येईल, झाडं लावता येतील. म्हणजे अशी अनेक कारणं आहेत की ज्यामुळं या पृथ्वीचा विनाश जवळ येऊ शकतो. आपल्याला तो लांबवायचा आहे. लांबवायचा असेल तर या सगळ्या गोष्टीची जबाबदारी आपल्यावर आहे. अजून एक पहा, आपल्याला ज्यावेळेस आपले पप्पा मम्मी खाऊ आणतात बाजारामधून, खाऊ आणत असताना पप्पा मम्मी काय करतात रे? त्या कागदामध्ये तो गुंडाळलेला वडापाव असेल किंवा जिलेबी असेल किंवा फरसाण असेल, आणि तो कागद असा हातामध्ये घेऊन येतात का? नाही. कशात टाकलेला असतो तो? कॅरी बॅग मध्ये, बरोबर आहे की नाही? कॅरी बॅग म्हणजे प्लॅस्टिक, आणि त्या प्लॅस्टिक मध्ये टाकलेला असतो. मग ते प्लॅस्टिक आपण काय करतो? प्लॅस्टिक मधला तो वडापाव काढून घेतो, त्या कागदामधला तो वडापाव खाऊन टाकतो, प्लॅस्टिक सोडून देतो. प्लॅस्टिक कुठं जातं? प्लॅस्टिक असंच इकडं तिकडं कुठं तरी वाऱ्याच्या ह्यानी पळत असतंय. कधी ते पाण्यामध्ये जाऊन मिसळतंय, कधी एखाद्या जनावराच्या तोंडामध्ये जातं, त्याच्या पोटात गेल्यानंतर काही जनावर सुद्धा त्यामुळे त्यामुळे मरतात. हे प्लॅस्टिक घातक आहे, ते काही कुजत नाही. झाडाचा पालापाचोळा जर खाली पडला तर तो कुजतो, त्याचं खत तयार होतं. पण प्लॅस्टिक कुजून त्याचं खत तयार झालं असं कधी झालंय का? नाही. त्यामुळं प्लॅस्टिकचा वापर टाळला पाहिजे आपण. आपण कधी तुम्ही घरी गेल्यानंतर तुमच्या पप्पा मम्मीला सांगायचं, आम्हाला खाऊ आणत असताना प्लॅस्टिक मध्ये किंवा कॅरी बॅग मध्ये खाऊ आणायचा नाही. कारण कॅरी बॅग मध्ये जर तुम्ही खाऊ आणला तर ती कॅरी बॅग आपल्या निसर्गाचं नुकसान करते, पर्यावरणाचं नुकसान करते. त्यामुळे आपण कॅरी बॅग वापरायची नाही, आपण प्लॅस्टिक वापरायचं नाही. आपल्या शाळेमध्ये सुद्धा आता आपण एक उपक्रम घेऊयात. शाळेमध्ये दिसणारं प्रत्येक प्लॅस्टिक जे आहे, प्रत्येक कॅरी बॅग असेल किंवा इकडं तिकडं परिसरामध्ये पडणारं जे प्लॅस्टिक आहे ते प्लॅस्टिक आपण एका ठिकाणी एकत्र करू आणि एकत्र करून त्याची विक्री पण करता येते. तर ते प्लॅस्टिक आपण विक्रीला देऊ, ज्याच्यापासून पुन्हा ते वितळून वेगवेगळ्या प्रकारच्या प्रक्रिया करून नवीन काही प्लॅस्टिक तयार करता येईल त्यांना, या यासाठी देऊ. पण ते मोकळ्या निसर्गामध्ये किंवा पर्यावरणामध्ये मोकळं सोडून द्यायचं नाही. म्हणजे पृथ्वीला वाचवण्याची जबाबदारी आपली आहे. म्हणजे आपण पृथ्वीला वाचवू शकतो की नाही? वाचू शकतो का नाही? वाचू शकतो. मग ही वाचवण्याची, पृथ्वीला वाचवण्याची किंवा पृथ्वीला विनाशापासून दूर नेण्याची जबाबदारी आपली आहे. आणि त्याची सुरुवात आपण कुठून करायची? कोणापासून करायची सुरुवात?
झाडांपासून.
झाडांपासून करू. म्हणजे आपण सुरुवात करू, आपल्यापासून सुरुवात करूया. झाडं लावली पाहिजेत. एक उपक्रम आहे पहा आपला, एक पेड माँ के नाम. काय उपक्रम आहे तो? एक पेड माँ के नाम. म्हणजे एक झाड आईच्या नावानं लावायचं आपल्याला. आपण एकीकडे इकडं पृथ्वीला आई म्हणतो, माता म्हणतो. त्या मातेला जर वाचवायचं असेल तर आपण आपल्या आईच्या नावानं एक एक झाड लावायचं. म्हणजे आईच्या नावानं झाड लावलं, आपलं आईवर खूप प्रेम असतं. आपल्याला आईला त्रास द्यावा वाटतो का? नाही वाटत. आपल्याला आईला त्रास द्यायला नको वाटतं. आणि मग त्याच आईच्या नावानं जर आपण झाड लावलं तर त्या झाडाची आपण चांगल्या पद्धतीनं काळजी घेऊ. मग तुम्ही सर्वजण आपल्या आईच्या नावाने एक झाड लावणार की नाही? सर्वजण आपल्या आईच्या नावाने एक झाड लावणार आहे की नाही? लावणार. प्रत्येकानं आपल्या घरी आपल्या आईच्या नावानं एक झाड लावायचं. ते झाड लावत असताना आपली आई किंवा आपले पप्पा यांना सोबत घ्यायचं आहे आणि ते झाड लावायचं आणि त्या झाडाची काळजी घ्यायची आहे. किती जणांनी आतापर्यंत झाडं लावलेली? हात वर करा.
मी आता तीन लावले.
ठीक आहे, ठीक आहे. बऱ्याच जणांनी तुम्ही झाडं लावली आहेत. पुन्हा एकदा यावर्षी आपण आईच्या नावानं एक झाड लावायचंय. ठीक आहे, कोणतंही झाड लावा. शक्यतो आपल्या देशामध्ये वाढणारं जे झाड आहे, आपल्या हा पाच लावली, अरे वा छान. आपल्या देशामध्ये वाढणारी जी देशी झाडं आहेत ना, असं झाड लावा जे आपल्या इथल्या पर्यावरणाला चांगलं आहे. आणि मग आता एवढं जर सगळं आपण आपल्यापासून सुरुवात केली आणि या पृथ्वीवरच्या प्रत्येक माणसानं जर असं ठरवलं तर आपली पृथ्वी वाचेल की नाही?
हो.
नक्कीच वाचेल. मग पृथ्वी संपणार का? संपेल का मग?
नाही.
नाही संपणार पृथ्वी. आणि मग या पृथ्वीला वाचवण्याची जबाबदारी आपण घेऊया. कारण पृथ्वी हा असा एकमेव ग्रह आहे की ज्या ग्रहावर जीवसृष्टी आहे. म्हणजे माणसं राहू शकतात, झाडं वाढू शकतात, ज्यावर पाणी आहे, असा हा पृथ्वी एकमेव ग्रह आहे. माणसाला राहण्यासारखं वातावरण फक्त पृथ्वीवर आहे. अजून कुठं असं वातावरण आहे का याचा शोध घेण्याचं काम अनेक अंतराळवीर, किंवा संशोधक मंडळी जी आहेत ते याचं संशोधन करण्याचं काम करत आहेत, परंतु अजून तरी अशी परिस्थिती कुठं सापडलेली नाही. त्यामुळं मी पियुषला सांगितलं होतं आपण जाऊ दुसरीकडे कुठंतरी. पियुष म्हणला कुठं जायचं, कुठं जायचं हा प्रश्न जसा पियुष समोर आहे तसाच प्रत्येकासमोर आहे. आणि मग आपल्याला कुठं जाण्यापेक्षा आपल्याकडं जे आहे, आपली जी पृथ्वी आहे तीच पृथ्वी पुढल्या अनेक पिढ्यांसाठी सुरक्षित ठेवायची असेल तर हे सगळं करावं लागणार आहे. सर्वजण या गोष्टी करणार, वाचवणार पृथ्वीला.
हो. हो.
चला तर मग आपण संकल्प करूया, पर्यावरण वाचवा,
पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा.
पर्यावरण वाचवा.